मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती पदासाठी बिनविरोध निवडणूक 24 फेब्रुवारी 2025 रोजी पार पडली. या निवडणुकीत इतिहासात पहिल्यांदाच शिवसेनेच्या शिंदे गटाचा सभापती समितीत निवडला गेला. शिवसेना शिंदे गटाचे प्रभू पाटील हे सभापतीपदी व काँग्रेसचे हुकुमचंद आमदारे हे उपसभापती पदी बिनविरोध निवडून आल्याने बाजार समितीत मात्र वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. यामागचे मुख्य कारण बाजार समितीतील मसाला मार्केटचा 62 कोटी रुपयांचा FSI घोटाळा व शौचालय घोटाळा असल्याचे बोलले जात आहे. निवडणूक न घेता बिनविरोध सभापती व उपसभापती निवडल्याने झालेला घोटाळा बंद करण्यासाठी ही योजना आखली गेली असल्याची प्रतिक्रिया महाराष्ट्र राज्य बाजार समिती संघाचे सभापती बाळासाहेब नाहटा यांनी APMC news digital चॅनलला दिली आहे. याबाबत लवकरात लवकर पणन मंत्री आणि अजितदादा पवार यांना भेटण्यासाठी संघ जाणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. तसेच या निवडणुकीत बहुमत असताना देखील महायुतीच्या उमेदवाराला उपसभापतीपद न देता मविआचा घटक पक्ष असलेल्या काँग्रेस पक्षातील उमेदवाराला उपसभापतीपद दिल्याने अजितदादा आणि पणन मंत्री jaykumarrawal यांचा नाराजीचा सूर असल्याचे देखील बोलले जात आहे. तर दुसरीकडे संचालक मंडळाच्या निवडणुकीपूर्वी FSI घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार असलेले मार्केट संचालक इतर संचालकांना सोबत घेऊन सकाळी व्हाईट हाऊसमध्ये हजर झाले व त्यांनी वनमंत्री गणेश नाईक यांची भेट घेत दादांचा आशीर्वाद घेतला व ते मुख्यालयात आले. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की दादांचा आशीर्वाद घेताना संचालक मला या FSI आणि शौचालय घोटाळ्यातून मुक्त करा असे सांगत असल्याचे देखील दिसून येत आहे. Bureau report, APMC news.